आपली ही तयार झालेली लसूण शेव बघा, अजिबात तेलकट तर नाहीच आहे, पण किती मस्त खमंग आणि खुसखुशीत आहे ना. कितीही शेव हातांवर कुस्करली तरी देखील हात अजिबात तेलकट झाले नाहीये. बरं, यामध्ये मी जरासुद्धा सोडा वापरलेला नाहीये, फक्त एक स्टेप एक्स्ट्रा केली आहे, ज्यामुळे तयार होणारी लसूण शेव खमंग खुसखुशीत तयार तर होतेच, पण त्यासोबत झटपटही बनते. अवघ्या दहा मिनिटांमध्ये किलोभर शेव तुम्ही सहजतेने बनवू शकता, इतकीही बनवायला सोपी आहे. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. दिवाळी फराळामधील आज आपण सहावा पदार्थ बनवतोय ते म्हणजे खुसखुशीत खमंग लसूण शेव. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बेसन पीठ. मी या ठिकाणी विकतचं बेसन पीठ घेतलंय, तुम्ही घरगुती एकदम बारीक दळलेल्या बेसन पिठाचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. दोनही पिठांपासून शेव सेमच तयार होणार आहे, कारण आपण एक जादुई ट्रिक वापरणार आहोत. आता घेतलेलं बेसन पीठ पहिले छान असं चाळून घेऊयात, कारण बेसन पिठामध्ये ना खूप साऱ्या गाठी असतात, ज्यामुळे शेव पाडताना तुटू शकते. आणि सोबतच आपण पीठ चाळून घेतल्यामुळे या पिठामध्ये छान अशी हवा भरली जाते आणि आपली शेव खूप छान अशी हलकी फुलकी तयार होते. आता अगदी चिमूटभर हळद घालायची आहे, फक्त रंग छान येण्याकरिता. सोबतच गरजेनुसार दोन चमचे लाल तिखट घालायचं. आता घेऊयात एक चमचा ओवा आणि एकच चमचा जिरे. तुम्हाला जर जिरे आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण ओवा नक्की घाला. आता घालूयात वाटीभर सोलून घेतलेला लसूण, साधारणतः पंधरा ते वीस पाकळ्या असतील. आता हे संपूर्ण जिन्नस मिक्सरला अशीच सुरुवातीला कोरडी दळून घ्यायची आहे, जेणेकरून लसूण एकदम बारीक स्वरूपाचा दळला जाईल. हे दळण्यासाठी जर आपण सुरुवातीलाच पाणी टाकलं ना तर जिरे देखील व्यवस्थित बारीक दळले जात नाही आणि सोबतच लसूण देखील साईडला सरकतो. आता आपण थोडंसं हे दळल्यानंतर अगदी जर असं पाणी घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेऊयात, जेणेकरून एकदम छान अशी स्मूथ पेस्ट तयार होईल. बघा, एकदम मस्त अशी जिरे ओवा लसणाची पेस्ट तयार झाली आहे. आता ही आपल्याला एखाद्या गाळणीने गाळून घ्यायची आहे. त्यापूर्वी मी हिची कन्सिस्टन्सी दाखवते, कारण यापेक्षा जास्तच पेस्ट सुरुवातीलाच पातळ करू नका, का नाहीतर मग तुम्हाला पाण्याचा अंदाज येणार नाही. तयार करून घेतलेली पेस्ट मी गाळणीने गाळून घेते. हा जो वरती राहिलेला चोथा असतो ना, तो तुम्ही चिवड्याकरिता चकलीकरिता वापरू शकता, यामुळे त्या पदार्थांना देखील टेस्ट खूप छान येईल. आता आपल्या शेवीला फ्लेवर म्हणजे चव देखील खूप भन्नाट येणार आहे. आता आपली शेव अजिबात तेलकट न होता मस्त अशी खुसखुशीत होण्याकरिता घालूयात सव्वा चमचा किंवा गरजेनुसार मीठ आणि तीन मोठे चमचे तेल. बरेच जण पिठामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घालता, पण तसं न घालता ही पद्धत वापरून बघा, शंभर टक्के खात्री देऊन सांगते तुमची शेव खुसखुशीतच होणार.
सेमच पद्धतीने किंवा सेमच मापाने तीनच चमचे पाणी घालायचे, नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे. आता हे घेतलेलं साहित्य मिक्सरला एकदम छान असं फिरवून घ्यायचं. या पद्धतीने हे घट्टसर एकदम फेसाळल्यासारखं पांढरं शुभ्र तयार होतं. सेम ट्रिक ना फरसाणवाले किंवा मग हलवाई लोक देखील वापरतात, त्यामुळेच त्यांची शेव खूप मस्त अशी खुसखुशीत असते. कारण या पिठामध्ये जर आपण सोडा घातला असता ना तर शेवीने खूप सारं तेल पिलं असतं आणि मग ती तेलकट झाली असते, कालांतराने ती लवकर नरम देखील पडली असते. आता हळूहळू करत संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊयात. सुरुवातीलाच लगेचच पाणी घालू नका, गरज पडली तरच यामध्ये पाणी मिसळा. आता बघा गरजेनुसार मी थोडं थोडं करत पाणी घालतीये आणि हे पीठ छान असं मौसूद भिजवून घेते. आता बऱ्याच जणांना खुसखुशीत शेव आवडते तर काही जणांना कुरकुरीत शेव आवडते. जर तुम्हाला कुरकुरीत आवडत असेल तर पीठ थोडंसं घट्टसर भिजवा आणि खुसखुशीत हवी असेल तर माझ्या पद्धतीने मौसूद भिजवा, फक्त एकदमच पातळ पीठ भिजवू नका. तर बघा साधारणतः या पद्धतीने मौसूद पीठ भिजवलं गेलं की ते आता एकाच साईडने छान असं फेटत चालायचंय, ज्यामुळे पिठामध्ये खूप छान अशी हवा भरली जाईल आणि बेसन पीठ छान असं हलकं फुलकं तयार होईल. तर बघा हे पीठ व्यवस्थित फेटल्यानंतर साधारणतः याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची झाली आहे आणि याला खूप छान अशी तार तुटतीये. तुम्हाला पुन्हा एकदा हे पीठ उचलून दाखवते. बघा किती मस्त याला तार तुटतीये. अशा पद्धतीनेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचंय, ना जास्त पातळ असावं ना अतिच प्रमाणात घट्टसर असावं. आता शेव बनवण्याकरिता मी या ठिकाणी सोऱ्या घेतलेला आहे. तर मध्यम जाडीची शेवीची चाळण घेतली आहे, खडबडीत बाजू बाहेरच्या साईडने ठेवली. आता याला पहिले तेल लावून घेऊयात, जेणेकरून आपलं पीठ सोऱ्याला चिकटणार नाही, सोऱ्यानंतर साफ करायला सोपं पडेल. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बिना भाजणी एकदम वेगळ्या पद्धतीने फक्त दहा मिनिटांमध्ये डब्बा भरून चकली कशी बनवायची याची रेसिपी शेअर केली आहे. ती जर तुम्ही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन नक्की बघा. सोबतच भाजणीची चकली आणि इतर फळा रेसिपी देखील नक्की बघा. आता आपण हा सोऱ्या भरून घेऊयात. तर यामध्ये पीठ भरत असताना अगदी व्यवस्थित भरायचे, अजिबात यामध्ये हवा राहू द्यायची नाहीये. छान असं प्रेस करून करून भरायचं आणि चमच्यानं शक्यतो थोडासा उथळ घ्यायचा, यामुळे पीठ सोऱ्यामध्ये भरणं फारच सोपं जातं. जर तुमच्याकडे या पद्धतीचे सिलिकॉनचे चमचे असेल ना ते वापरा, ज्यामुळे पीठ अजिबात वाया जात नाही, अगदी व्यवस्थित पुसून घेता येतं. अगदी व्यवस्थित असं प्रेस करून करून पीठ भरल्यानंतर साचा बंद करून घेऊयात आणि लगेचच शेव बनवायला घेऊयात. तर बघा पीठ आपण हलकंसं स्मूथ भिजवून घेतलेलं असल्यामुळे आता सोऱ्या देखील फिरवायला जड जाणार नाहीये. लगेचच शेव तळण्याची तयारी करूयात. तर त्याकरिता तेल मी मध्यम गरम करून घेतलंय. गॅसची फ्लेम एकदम कमी करूयात, जेणेकरून शेव तेलात सोडल्याबरोबर आपल्या हातांवर वाफ येणार नाही आणि चटके बसणार नाहीत. आता शेव सोडत असताना सुरुवात ही कडेपासून करायची, तर शेवट हा मध्यभागी करायचा, ज्यामुळे मस्त अशी गोल गरगरीत आपली कुरडई तयार होते, जी पलटवायला देखील फारच सोपी पडते आणि डब्यात भरायला देखील सोपी पडते. कमी जागेमध्ये जास्त शेव मावते. आता ही शेव मध्यम स्वरूपाची तळून झाली म्हणजे हिच्यातले थोडेसे बुडबुडे कमी झाले, जराशी ही हार्ड झाल्यासारखी जाणवली की त्याच वेळेला आता आपल्याला ही पलटवून टाकायची आहे. जर तुम्ही ही कुरडई म्हणजे ही शेव पलटवण्याची घाई केली तर ती तुटू शकते आणि त्याचसोबत तेल देखील जास्त पिते. तर माझी ही शेव बघा पूर्ण शेवीचा हलकासा रंग बदललाय, थोडीशी हार्ड झाल्यासारखी जाणवते आणि बुडबुडे तर बऱ्यापैकी कमीच झाले होते. त्यावेळेला आता मी दोन झाऱ्यांच्या मदतीने किंवा दोन उलथण्यांच्या मदतीने ही एकदम हळूवार पलटवून घेतली. दोन उलथण्यांची मदत घेतली की तेल अंगावर अजिबात उडत नाही. आता आपण ही छान अशी हलक्याशा लाल रंगावर तळून घेऊयात. बघा किती मस्त असा आपल्या या शेवीला रंग तर आलेलाच आहे, त्याचसोबत छान अशी खमंग कुरकुरीत झाली आहे आणि अजिबात तेलकटही दिसत नाहीये. लगेचच ती तुम्ही एखाद्या ताटामध्ये किंवा एखाद्या चाळणीवर काढून घेऊ शकता. जर चाळणीवर काढली तर बेस्ट, जेणेकरून तिचं तेल खाली निथळेल. सेम पद्धतीने आता पटापट उरलेली देखील शेव तयार करून घेते. जर तुम्ही मी सांगितलेल्या टिप्स वापरल्या तर अजिबात तुमचे हात न भाजता, हातांना गरम वाफ न लागता अवघ्या काही मिनिटांमध्ये मस्त अशी गोल गरगरीत कुरकुरीत आणि खुसखुशीत शेव तयार होते. अजिबात तेलकटही होत नाही. आणि हो, आणखी एक महत्त्वाची टिप्स म्हणजे शेव तळण्याकरिता नेहमी थोडीशी उथळ परंतु खोलगट अशी कढाई घ्यायची, ज्यामुळे कमी तेलामध्ये आपल्याला ही शेव तळता येते, तेल देखील जास्त प्रमाणात खराब होत नाही. तर बघा मी एकदम अचूक पद्धतीने आपली कुरडई देखील तेलात सोडलेली असल्यामुळे किती छान अशी घट्टसर, अजिबात वेडीवाकडी न दिसता किती मस्त अशी गोल गरगरीत आपली शेवीची कुरडई तयार होते, जी साठवणुकीला देखील सोपी आहे आणि तेल देखील पटकन जास्त खराब होत नाहीये. तर पटापट संपूर्ण शेव मी तयार करून घेते. तर बघा यावेळेला मी फक्त अर्धाच किलो बेसन पिठाची शेव तयार केली आहे, तरी देखील खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये तयार झाली आहे, कारण ही मी एक खास ट्रिक वापरलेली असल्यामुळे खूप छान अशी फुलते, मस्त अशी खुसखुशीत तयार होते, आतून छान अशी पोकळी देखील पडते, यामुळे ती तोंडात जाताच विरघळते. तर बघा आपली संपूर्ण शेव या ठिकाणी तयार झाली आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही ही हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, अगदी महिनाभर देखील असून अशीच कुरकुरीत राहील. तर बघा हलवाई लोक जी ट्रिक वापरतात तीच ट्रिक वापरून जराही सोडा न वापरता आपली ही खमंग खुसखुशीत शेव तयार झाली आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटते कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. पुन्हा एकदा भेटूयात.